नमस्कार मित्र, आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण साधारणपणे एक आठ एक व्हिडिओज उत्तम कोणालाही अगदी गझलेबद्दल गमभन सुरुवात करू इच्छिणाऱ्या व्यक्तीलासुद्धा समजेल अशा भा भाषेत अतिशय प्रस्तावनेपासून पूर्व गझल शिकण्याच्या आधी एकूणच कवी असण्याच्या योग्यतेपासून अतिशय छोट्या छोट्या गोष्टींवर सविस्तर बोलून हे व्हिडिओ कसे सगळ्यांना सोयीचे समजेल असे आणि दृकश्राव्य बनतील यासाठी प्रयत्न केला. आता यानंतरचा जो प्रवास असेल त्यामध्ये काही लोकांना कोणाकडे तरी गिरवावी लागेल गझल, काही लोक स्वतः शिकतील, काही लोक ऑलरेडी कोणाकडे तरी शिकत असतील. मला असं वाटतं की गझलेमध्ये असून असून किती प्रकारचे लोक असतील. शेवटी गझल हा सुद्धा आपला ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रवास असला तरीसुद्धा त्याला एक आपली आपली इयत्ता असते. कुणी अगदी नवशिका असेल ज्याला गझलेचं काहीच माहिती नाही, कुणी थोडीफार जुजबी माहिती असते असं असेल, एखादा असा असेल की ज्याला त्यातलं काही माहीत नाही आहे मात्र त्या तो त्या वळणाचं लिहितोय, कुणी थोडा गतिशील असेल म्हणजे थोडं थोडं त्याला जमू लागलं आहे पण अजून जास्तीची आणि आश्वासक अशी माहिती त्याला हवी आहे, तो तिच्या शोधात आहे. एखादा उत्तम जाणता गझलकार बनलाही असेल किंवा एखादा अगदी पंडित असेल, समीक्षक, विद्वान, किंवा तो आपलं स्वतंत्र मत ठेवत असेल, अशा सगळ्या प्रकारची लोक हा व्हिडिओ बघत असतील अशी मी कल्पना करतो. तर यातल्या सर्वांना आपल्याला काय हवं ते यात बघण्याचा, यावर व्यक्त होण्याचा किंवा याविषयी आपलं मत वेगळं किंवा सहमत असण्याचं पूर्ण स्वातंत्र्य आहे. तर मी असा विचार करत होतो की यापुढे आपल्याला हा कार्यशाळेचा प्रवास कसा नेता येईल यावर मी विचार करत होतो. कारण गझल असो किंवा इतर कुठलीही कुठल्याही प्रकारची कला असो, ललित कला असो, ह्यात कुठलंही तुमचं भाष्य हे अंतिम असत नाही असा माझं एक नेहमीचा एक एक विधान असतं. कुठलंच भाष्य आपलं अंतिम असू शकत नाही. आज आपण जे बोलतो ते आजची समज असते आपली. आज मराठीत गझल ज्या पद्धतीने इस्टॅब्लिश झालेली आहे आणि ती वरचेवर आजच्या काळाला, आधुनिकतेला, आजच्या समकालीन संदर्भांना घेऊन लिहिली जात आहे.
आणि आजची गझल वाचताना लक्षात येतं की काळानुसार लोकांची भाषा बदललेली आहे लिहिण्याची. तर या सगळ्या प्रकारात गझलेला अजून कसं एन्हान्स करता येईल, आपल्या मराठी गझल लिहित्या हातांना असं काय देता येईल व्हिडिओच्या माध्यमातून की ज्यामुळे त्यांच्या लिखाणात एक काहीतरी मूल्यवर्धित असा फायदा त्यांना होईल, ह्याची शोधाशोध मी गेले काही दिवस करत होतो. आणि मग माझ्या एक गोष्ट लक्षात आली, ती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याशी शेअर करून पुढच्या व्हिडिओपासून मी असे काही वेगळे व्हिडिओज आपल्यासाठी करत आहे, जे शॉर्ट असतील, फार मोठे नसतील, मात्र ती एक त्यात अनेक प्रकारचे उत्तमोत्तम शायरांचे शेर असतील अशी माझी कल्पना आहे. ते का? तर बघा, गझल आपण कुठून आली आपल्याकडे मराठीत? तर उर्दूकडून आली, उर्दूकडेही फारशीतून आली, अशा तिचा प्रवास आहे. तर आपण गझल उर्दूकडून घेताना तिच्या म्हणजे तिची व्यक्त होण्याची तऱ्हा, प्रस्तुती, तिचं गायन असेल, तिचं सादरीकरण असेल, सगळ्याच प्रकारांमध्ये गझल आपली आपली अशी एक तऱ्हा, आपली अशी एक खुबी सांभाळून आहे. तुम्हाला आठवेल की आपण जेव्हा सुरुवात करतो, आपण कवी असण्याची अट तर आहेच गझल लिहिणाऱ्याला, मात्र त्यावर कवितेचा जो संस्कार झालेला असतो त्या वळणानं त्याची गझल सुरुवातीला प्रवास करते. नंतर होऊन त्याला कधीतरी हे क्लिक होतं की नाही, आपण कवितेसारखी कितीही लिहिली, तंत्रात गझलेच्या असली तरी ती कविता असेल, मात्र आपण गझलेची एक स्वतंत्र ढब आहे, एक तऱ्हा आहे, आणि त्या तऱ्हेनंच गझल लिहिली तर ती गझल म्हणून अपील होते, अन्यथा काहीतरी चुकचुकल्यासारखं वाटत राहते. तर ही जी डेव्हलपमेंट आहे, हे क्लिक क्लिक होणं आहे, हे जाणवणं आहे, हाही एक समजण्याचा प्रवास आहे गझलेचा. तर आता हे आपण सगळं कुठून शिकणार? ज्याप्रमाणे गझल उर्दूत काही स माप पायंडे पडलेले आहेत मान्यतांचे, की असं असेल तर गझल होते, तसं आपण मराठीत आणू शकलो पाहिजे. सादरीकरणाचेही तसेच आहे. आपण जशा प्रकारे क गज कविता सादर करतो, निश्चितच गझल त्याहून थोडीशी वेगळ्या पद्धतीने सादर होते.
ऑडियन्स किंवा आपण त्यांना श्रोते म्हणू, श्रोत्यांकडून मिळणारी दादही एक लक्षवेधी असते गझलेला. तिचं गायनही वेगळ्या पद्धतीचं असतं जरासं, म्हणजे भावगीत गायन किंवा कव्वाली गायन याहून भिन्न प्रकारचं असं एक वेगळ्या शैलीचं गायन असतं गझलेचं. जर असं प्रत्येकच बाबतीत आपण पाहिलं की गझल आपलं वेगळेपण राखून आहे, मग ते वेगळेपण निश्चित महत्त्वाचं आहे आणि त्या वेगळेपणाच्या नेमक्या मुक्कामाला आपण जाऊ शकलो तरच आपण गझल म्हणून गझल उत्तम लिहू. अन्यथा काय होतंय की काफिया, रदीफ, जमीन, अलामत वगैरे वृत्त हे सगळं सांभाळून एक तंत्रात निर्दोष वाटणारी रचना केली तरीसुद्धा तिला गझल म्हणता येईलच असं नाही. आता मी जे लिहिलंय त्याला गझल म्हणा असं प्रत्येकजण म्हणूच शकतो, त्याला तसा अधिकार आहे. मात्र शेवटी हा चॉईस किंवा हे जे काय आपण लिहितो, हा जो काय आपला काव्यप्रवास आहे, लेखन प्रवास आहे, तो सगळा रसिक दरबारी आहे ना, रसिक त्याला प्रमाणित करेल. मग त्या रसिकाला आपल्या त्याची पोचपावती आपल्याला योग्य तऱ्हेने मिळावी म्हणून आपणही गझलेच्या नेमक्या मुक्कामाला जाणं जास्त आवश्यक आहे. मग हे कसं क ठ होईल, तर मला वाटतं की ज्याप्रमाणे उर्दूतून गझल गायकीसुद्धा विकसित होत आली, उर्दूतूनच आपण मराठीत कसं लिहायचं हे शिकत शिकत मराठीत गझल लिहू लागलो. आता काय होतंय की नव्यानं इतके लोक लिहिते झालेले आहेत, इतके लोक लिहित आहेत की ह्या लोकांनी उर्दू गझला कशा लिहिल्या जा गेलेल्या आहेत, किती किती लोकांनी उर्दू गझला पुष्कळ वाचल्या असे आपल्याला वाटते. तर मला वाटतं जे आज मराठीत बऱ्यापैकी गझल लिहिणारे आहेत ते सगळे उर्दू गझलांवर प्रेम करतात, निर्विवादपणे, निसंशयप्रमाणे पणे ते प्रेम करतात. पण जो जेवढा मोठा वर्ग गझल लिहितो आहे असं आजच्या घडीला, त्या सगळ्या वर्गाने उर्दू गझल ही वाचली पाहिजे. ती कशा प्रकारे स्वतःला अभिव्यक्त करते, ती कशा प्रकारे आपला आशय प्रस्तुत करते, हे जर आपण वारंवार ऐकलं तरच आपल्याला ते प्रस्तुतीकरण, ते एक्सप्रेस होणं जमेल. आणि जेव्हा ते जमेल तेव्हा मला वाटतं की आपण गझलेच्या नेमक्या मुक्कामाला पोचलेलो असू. कारण शेवटी ज्याच्याकडे हुनर आहे, लिहिण्याचं हुनर आहे, प्रेझेंट करण्याचं हुनर आहे, तो फक्त दुसऱ्याकडे दुसऱ्याचं काम करत असताना पाहून पाहून सुद्धा ते समजून घेतो की हे कसं व्हायला हवं. तर हे अशा अंगानं मला मांडायचं आहे आणि मी पुढच्या अनेक भागांमध्ये, छोटे छोटे भाग असतील पाच दहा मिनिटांचे फार तर, पण त्या भागांमध्ये माझा प्रयत्न असेल की एखादं नाव, एखादं वस्तुविशेष, एखादं स्थळ विशेष किंवा एखादी थीम, एखादा शब्द घेईन आणि त्या शब्दाला किंवा त्या शब्दाला अभिप्रेत असलेल्या प्रतिमेला घेऊन, त्या संदर्भाला घेऊन उर्दूतले महान वेगवेगळे शायर आपला कसा शेर बांधतात आणि किती वेगवेगळ्या पद्धतीने त्या लोकांनी शेर बांधलाय हे मला तुम्हाला सांगण्याचा त्या प्रेझेंटेशनमधून प्रयत्न असेल. आणि मला असं वाटतं की नका कळू देऊ, सुरुवातीला कदाचित काही शब्द तुम्हाला कळणार नाही. माझा प्रयत्न असेल की जो शब्द थोडासा आडवळणाचा असेल, थोडासा कानावर न आलेला असेल, अशा शब्दांचे अर्थ तुम्हाला सांगत जाण्याचा. मात्र एखाद वेळी माझ्याही ॲक्सेंटच्या, कारण शेवटी आपण मराठी आहोत, तर हिंदी वाचताना किंवा उर्दू वाचताना सुद्धा आपल्या ॲक्सेंटचा प्रभाव आपल्या बोलण्यामध्ये असणार, तो येईल. अनेकदा मलाही एखाद्या भाषे एखाद्या शब्दाचा अर्थ नेमका नाही सांगता येणार, पण या प्रयत्नातून एक गोष्ट मात्र साध्य होईल असा माझा प्रयत्न आहे की कशा पद्धतीने हे लोक एखादा विषय हाताळतात आणि त्यात किती नजाकत असते आणि असे कितीतरी वेगवेगळ्या पैलूंनी हे लोक हाताळतात आणि त्या तुलनेत आपण जर आपलं बघायला गेलो लेखन, तर आपण असं काही अशा तऱ्हेनं हाताळलं आहे का, हाही प्रश्न आपल्याला त्या निमित्ताने पडायला हवा. हे सगळं स्वयं अध्ययनाच्या प्रक्रियेनं व्हावं आणि यासाठी मी ते व्हिडिओज बनवणार आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला ते व्हिडिओ आवडतील. यापूर्वी जे काही मी सुरुवातीपासून म्हणजे मात्रा मोजण्याची तंत्र अगदी प्रास्ताविक घेतलं आहे, काय काय असलं पाहिजे गझल शिकण्यासाठी एखाद्या व्यक्तीकडे, तिथपासून ते मात्रा मोजण्याचं तंत्र असो किंवा वृत्त, मग ते का कशासाठी, त्याची उपयुक्तता काय आहे, त्याचे प्रकार कुठले आहेत, मग अक्षरगण वृत्त, मग त्याची गण, त्या गणाचे प्रकार, त्याच्या पुनरावर्तनातून निर्माण होणाऱ्या लयी, त्या लयींना आपण दिलेली नावं त्या वृत्तांची, अशा प्रकारे अक्षरगण वृत्ताची निर्मिती प्रक्रिया अगदी इथपासून आपण सगळ्या गोष्टींवर चर्चा केलेली आहे. त्यानंतर मात्रावृत्तालाही आपण हात घातला आहे. वेगवेगळ्या उदाहरणांतून, मांडणीतून, ठेवणींतून, मात्रा गटांच्या यातून आपण मात्रावृत्त कसं प्ले होतं, कसं एक्झिक्यूट होतं ते बघण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता त्यानंतर गझलेच्या तोंडओळख ओळखचाही आपण एक व्हिडिओ केलेला आहे. या व्हिडिओमधून मी तुम्हाला आता या नव्या पद्धतीने जाण्याचा मार्ग तुम्हाला सांगितला की पुढचे अनेक व्हिडिओ, कदाचित शंभर एक तरी मी करेन, की पुढचे अनेक व्हिडिओज असा एखादा शब्द, त्याची प्रतिमा, तो संदर्भ घेऊन मोठमोठे शायर त्यांचे शेर कसे बांधतात ते उदाहरणादाखल आपण वाचू. पाच दहा शेर वाचत जाऊ, पण त्या पाच दहा शेरांचा जेव्हा तुम्ही आस्वाद घ्याल तेव्हा तुम्हाला असं वाटेल की अरे क्या क्या बात है, असं होऊ शकतं. गेले काही दिवस मी ते सिलेक्शन करत होतो आणि खूप साऱ्या अशा संदर्भांचं सिलेक्शन माझं करून झालंय. ते सिलेक्शन मी आपल्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करीन. आपण या प्रयत्नाला नक्कीच ॲप्रिशिएट कराल आणि मी माझं बेस्ट देण्याचा त्या माध्यमातून प्रयत्न करतो. बघूया आपल्याला ते भाग कसे वाटतात ते, आणि याही भागावर आपण आपली प्रतिक्रिया द्याल आणि पुढचे भाग सगळे नक्की बघाल अशी मी आपल्याला विनंती करतो. कृपया या विनंतीचा मान ठेवून आपण पुढचे सगळे भाग नक्की बघा असं सांगेन. तुर्तास थांबतो. Thank you.